केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या कामाची चर्चा संपूर्ण देशभरात होते. विकास कामांचा वेग, नवीन महामार्गांचे जाळे आणि वाहतुकीत बदल घडवणारे प्रकल्प यामुळे गडकरी नेहमी चर्चेत असतात. पण दुसऱ्या बाजूला रस्त्यांवरील खड्डे आणि सुरू असलेली अपूर्ण कामे यावरून त्यांच्यावर टीका देखील होते. विशेषतः मुंबई गोवा महामार्गाचे काम अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिक त्रस्त होतात आणि सोशल मीडियावर त्यांचा राग व्यक्त करतात. गडकरींच्या नावावर टीकेच्या पोस्ट व्हायरल देखील होतात. मात्र या सर्वांवर गडकरींनी आता एक आगळा वेगळा मार्ग शोधला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांवर थेट पारदर्शकतेसाठी क्यू आर कोड लावण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. एका कार्यक्रमात स्वतः गडकरी म्हणाले, रस्त्यांच्या कडेला मोठमोठ्या होर्डिंग्जवर क्यू आर कोड लावा. लोक प्रवास करताना ते स्कॅन करतील आणि लगेच त्यांना समजेल या प्रकल्पाचा मंत्री कोण, सचिव कोण, कंत्राटदार कोण. कंत्राटदाराचा फोटो असू द्या, सल्लागार आणि सरकारी अधिकाऱ्यांचे नाव व नंबर देखील छापा. मग केवळ माझं नावच का यावं? गडकरींच्या या उपक्रमामुळे पारदर्शक प्रशासनाचं नवं उदाहरण तयार होणार आहे. आता महामार्गावरील प्रत्येक प्रकल्पाबद्दल नागरिकांना थेट माहिती मिळणार आहे. एका साध्या क्यू आर स्कॅनमधून रस्ते तयार करणाऱ्यांपासून ते देखरेख करणाऱ्यांपर्यंत सर्वांची जबाबदारी स्पष्ट होणार आणि हेच आहे गडकरींचं नव्या युगातील डिजिटल उत्तरदायित्वाचं मॉडेल.
मैंने अभी एक बात की कि अभी स्कैनर एक साइन लगाकर एक रोड पर कोई भी जनता को ये मालूम हो जाए कि ये रोड मंत्री कौन है, सेक्रेटरी कौन है, उसका फोन नंबर क्या है, कौन सा कॉन्ट्रैक्टर है, कौन ने क्यों, कौन एग्जीक्यूटिव इंजीनियर था, उसका फोन नंबर, सब डिटेल दो, तो ताकि प्रेस वाले मेरा फोटो क्यों छापे, मैं क्यों गाली खाऊं? कॉन्ट्रैक्टर का भी फोटो छपे <laughs> गड्ढे वाले रोड पर जाते, कंसल्टेंट का भी छपे, सेक्रेटरी का भी छपे, पूरा मेरे गले पे क्यों लटक जाता वो कि सोशल मीडिया में मैं जवाब देते क्यों घूमूं? तो अब मैंने तय किया कि ये सबको जानकारी उपलब्ध करा के दो, होगी धुलाई उनकी। जो खराब काम करेंगे वो खाएंगे, पता चलेगा लोगों को।
The police news bureau, Mumbai.